अहिल्यानगर जिल्ह्यातील शेवगाव शहरात भोईगल्ली भागातील रमेश पद्माकर शेळके, उमेश पद्माकर शेळके आणि नितीन पद्माकर शेळके यांच्या मालकीच्या वाड्यात बांधकामाची खोदाई करताना दोन दिवसांपूर्वी सापडलेली तिजोरी शेजारी राहणाऱ्या समर्थ वारकड या तरुणानं शेवगाव पोलिसांना फोन करून सांगितलं की आमच्या घराशेजारी शेळके यांच्या बांधकामात गुप्तधन असलेली तिजोरी सापडली आहे. शहानिशा करण्यासाठी पोलीस पथक तिथं गेलं असता तोपर्यंत ही बातमी वाऱ्यासारखी शेवगाव शहरात पसरली. तिजोरी न मिळालेले गुप्तधन पाहण्यासाठी हौशी, गवशे आणि नवशे यांनी तोबा गर्दी केली. आमच्या प्रतिनिधीनं सखोल माहिती घेतली असता ही तिजोरी कैलासवासी माधवराव नारायणराव शेळके यांच्या नावाची होती. पूर्वी शहराची पाटीलकी शेळके घराण्याकडे असल्यानं आणि त्यांच्या शहरात आजही बाजारपेठ धनगर गल्ली, मारवाड गल्ली आणि भोईगल्ली भागात जुने वाडे असल्यानं पाटीलकी असल्यानं गाववाड्यांचे जुने कागदपत्र आणि ऐवज सांभाळण्यासाठी त्यांच्याकडे तिजोऱ्या होत्या. त्यातीलच एक तिजोरी होती. पण शेवगाव शहराच्या जुन्या भागात भारते गल्ली, ब्राह्मण गल्ली, माली गल्ली, मारवाड गल्ली, नाईकवाडी मोहल्ला, धनगर गल्ली, खालची वेस या भागात अनेक जुने वाडे असल्यानं आणि गेली कित्येक पिढ्यांना इथे एकाच परिवाराचे लोक राहत असल्यानं खोदाई करताना जुन्या मूर्ती, तिजोऱ्या, ऐतिहासिक पुरावे, महादेवाची पिंड, विठ्ठल रखुमाईच्या मूर्त्या सापडल्याचे दाखले आहेत. पण गुप्तधन सापडल्याच्या अफवेनं शेळके परिवाराची अख्खी भावकी खूप मोठ्या आशेनं या तिजोरीवर दावा सांगण्यासाठी गोळा झाली होती. Tez Khabar Maharashtra News उपसंपादक अँतोन श्यामसुंदर गायकवाड, मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव पन्नास एकोणतीस सोळा बहात्तर.